नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात सर्व? मी तुमचा सगळ्यांचा आवडता निशांत म्हात्रे म्हणजेच BaandyaTheVloger या आपल्या आजच्या व्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर आज आहे भाऊबीजेचा दिवस आणि आम्ही जातोय उरणला. तर मी, अभ्या आणि कुकी असे तिघेजण आम्ही जात आहोत उरणला. तर आता आम्ही घरातून निघलेलो आहोत तयार होऊन. आपल्याला लवकरात लवकर जायचं होतं पण उठलोच नाही सकाळी. तर आता निघलोय आणि आता आम्ही जातोय. तर चला आपण जाऊया डायरेक्ट आता कुकीच्या घरी आणि मग तिथे तिला घेऊन जाऊ आपण डायरेक्ट उरणला. चला मग पुढे भेटू. इकडे भाकऱ्या चालू आहेत आमच्या आकाच्या. रात्रीची सोय होते का आमची. आणि बघा हिला सकाळी 8 वाजता निघून राहायला सांगितलेली, अजून उठली नाही. चल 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 सांगते काय, हिला 8 वाजता 8:30 वाजता निघून राहायला सांगितलेली. चला तर आता आम्ही निघतोय. आणि आताच आम्ही रेवस जेटीवर पोहोचलेले आहोत. ये पलाली पलाली. ओके, आता तू आलेली आहेस तर लाजू नको. अरे तू युट्यूबवर येशील आता. <laughs> काय सांग ना नाही. इकडे बघा जेटीचं काम चालू आहे. हाय फुल आहे. ओके. मित्रांनो, आपण आता करंजा जेटीवर पोहोचलेलो आहोत आणि आता आपण जातोय. आपल्याला अर्धा तास जाईल अजून पोहोचायला. तर आपण आता रिक्षात बसून जायचं आहे. चालत गेलं तर अजून खूप वेळ होईल. <laughs> चला तर मित्रांनो, रिक्षा लागलेल्या आहेत आणि आता आपल्या रिक्षात बसून जायचं आहे.
आम्ही पोहोचलेलो आहोत कासवलेपाडामध्ये. इथे मला याई धंद्याला लावलं मस्त की.
पळताना व्हिडिओ काढायला पाहिजे होता.
हो, पलताना व्हिडिओ नाही तर काय, सगळंच पैसे मला द्यायला लावतात आणि हे पुढे बोलून येतात. ही दोघं तसलीच आहेत, चांगली नाही ही, चांगली नाही दोघा. मला लुटलात. तरीचा तिकीट पण मलाच काढायला लावला, रिक्षाचं तिकीट पण मलाच काढायला लावला. ही आमची जिया बघा, जिया लहान होती, आता मोठी झाली. दिसा नेटवर मग लपतय लपतय दिव. ही बघा, ही बघा, ही आधी बारकी होती, आता लय किती मोठी झाली बघा तुम्ही. अरे जवळ माई बरोबर जवळ, ती काय लाज नाही. अरे जवळ ती, नको घाबरू तू. ओके, लाजू नको. ओके, लाजू नको. माई, ए माई. जिया, जिया तुला काय पाहिजे? जिया तुला काय पाहिजे? काही नको.
दे तुला बोलतो दरेच कसला होया.
कसला वया?
ती बहिणी काय मस्त बाराची लग्न मस्त.
बाराची लग्न मस्त नाही मग काय?
आपल्या हातात बाराचा कोणता आहे?
ते आपल्या रुची आता.
आम्ही बंदरावर आलेलो आहोत थोडस इकडे फेरफटका मारायला. माझ्यासोबत कुक्की आहे आमची आणि बघा इकडे मामा आहेत, अक्षय आहेत. कुठं आहे?
आता धक्का वगैरे केला नाही. यो बघ, यो डोंगर यांचा.
ह्यो आमचा डोंगर.
यो तुमचा. हे काय सगळे?
कुठला?
यो काय सामने?
नाही दिसत.
मोकल्यान जाताव काय?
हे जा अभ्या जा.
गंगेश्वरला टावर आणते.
हा.
ते जाताव काय? असे अरे उचल आहे जावं.
आमची काकडी.
जा रे. आणि हा म्हणजे
तूच बोल आता.
नको.
<laughs>
बोल.
आणि आताच आम्ही बंदरावरून आलो आणि ही दोघा पळून आली बंदरावरशी. आणि हे बघ जेवायला घेतलाय, म्हणजे एकटीच जेवतान आणि मला तिकडेच ठेवलेली दोघाही. आणि हे बघ आता जेवायला घेतलाय. या माईनी गेम केली, यांना जेवायला देते आणि आम्हाला काही नाही जेवायला. मस्त छान. बघा जेवायला काय आहे बघा, इकडे चिंबोड आहे. या काय आहे माई? सकला. आणि या बटाट स्पेशल कुकीसाठी. इकडे भाकरी आहे. आता मला कधी जेवायला भेटते काय माहीत आता. आता इकडे बघा मेजवानी बघा फक्त तुम्ही इकडे बघू शकता. काय तुमच्या तोंडातच सांगाल काय काय आहे ते आम्हाला.
चिंबोडा आहे, चिकन आहे, सकला आहे, सकले तळलेला आहे, चिकन तळलेला आहे आणि भाकरी आहे.
हा, हा, हा. <laughs> तुमची चांगलीच मेजवानी आहे. आम्हाला कधी जेवायला भेटेल काय माहिती नाही. तुम्ही तर जेवून घ्या, पोटभर जेवा, हा? आरामात जेवा, काय घाई नाही. ही बघा, ही बघा, ही खातय तरी पण माझ्याकडेच बघतय.
हॉटेलमध्ये ताटीला किती घेतली? 800 रुपये घेतली.
आणि स्पेशल कुक आमची माई.
हॉटेल टाकायचा.
आणि आम्ही आमची आता जिया, जिया कोलिनबाई, जिया कोलिन हसतय बघ कशी.
काय हे केलं.
जिया हास, जिया हास, हा, हास.
दात बंद केलं.
ही आमची दुसरी कोलिनबाई, समृद्धी कोलिनबाई.
हे पोलीस बाई आहे. मगाशी तर मला नाव नाही, कुकी कुकी बोलत होता.
हे बघ. ही भाऊबीज बघा तुम्ही, ही भाऊबीज आहे काही झोपा आहेत काय समजत नाही. भाऊबीजला आलं काय झोपा काढायला आलं काय समजत नाही. हे जी असा हसताना इकडे. ही स्टाईल तरी कुठली आहे ही? मायकल जॅक्सन स्टाईल वाटते. चला आता आमची निघायची तयारी चालू आहे आणि इकडे मेकअप चालू आहे, बघू शकता. मेकअप आर्टिस्ट अतुल म्हात्रे. आणि आता इकडे मेकअप चालू आहे. थोड्याच दिवसात येईल बारी मेकअप करायची. चला आता आमची निघायची वेळ आलेली आहे. आणि इकडे आमचे जिया जाम हसत आहे, नुसतीच हसतय ती बघा. <laughs> तर चला चला, तर आता आम्ही निघत आहोत घरी जायला. डायरेक्ट आता आपण जेटीवर जाऊन भेटू, करंजा जेटीवर. चला
बाय.
आता आम्ही निघालोय उरणमधून. आणि हे बघा आमच्या कोलनी कशा आता. <laughs> चला आता आम्ही जातोय धक्क्यावर.
मामाकडे जायला.
तू ये, तुला
चला आता घरी जायला निघालोय.
नाही एकदाच.
होय, चौघा जण कसा बसू?
ओके, काय ऑर्डर दिलीस? काय ऑर्डर दिलीस?
आया आया, आता आता हे केलं. मारतोच.
चला मित्रांनो, तर आता आम्ही सारळ पुलावर पोहोचलेलो आहोत. उरणवरून आताच आलो आणि आता थोडंसं इथे सरबत पितोय आणि सरबत पिल्यानंतर डायरेक्ट घरी जाऊ आम्ही आता इथे. चला आता सरबत पितो आणि नंतर भेटतो तुम्हाला मी. हे बघा, आता मस्त की लिंबू सोडा आलेला आहे आपला आणि आता आपण पितोय तो. तिकडे कुकी अजून ब्ल्यूबेरी घेते, इकडे आब्या सुद्धा पितोय आणि आता मी सुद्धा पितोय लिंबू सोडा. चला तर पिऊया, मग भेटू आपण. ब्ल्यूबेरी आलेले आहे, आयला एक नंबर दिसतंय. कुकी बघू दे कशी टेस्ट लागते. तर ब्ल्यूबेरी पितो थोडा. चला नमस्कार मित्रांनो, आता मी घरी आलेलो आहोत. कुकीला सोडले आम्ही तिच्या घरी आणि आम्ही आता घरी आलोय. तर आता चला मी मस्त फ्रेश बिश होतो आणि डायरेक्ट नंतर भेटतो. हाशिवऱ्याला जाऊ तेव्हा संध्याकाळी आपण. तर चला आता मी आराम करतो, आता डायरेक्ट संध्याकाळी भेटू आपण. चला तर मित्रांनो, आता आपण जातोय हाशिवऱ्याला. तर रात्रीचे 8 वाजले आणि आता आपली शेवटची भाऊबीज म्हणजे आपल्या आकाकडे. तर चाललोय आता, मी निघलो, तयार बियार झालोय, झोपलो होतो आल्यानंतर. तर फ्रेश बी जाऊन आता तयार होऊन आता जातो हाशिवऱ्याला. तर चला डायरेक्ट आता हाशिवऱ्याला जाऊनच भेटूया आपण.
हे करावा. म्हणजे जान्हवीचं कुटुंब आणि आपलं कुटुंब हे एकच आहे असं समजून जर आपण आपल्या कुटुंबातला वाद मिटवण्याचा प्रयत्न केला.
तर आलोय आकाकडे. इकडे लाईटी विटिंग एकदम पॉवरफुल केलेली आहे आणि इकडे आमच्या बनशी इकडे भाकऱ्या आणि आमच्या आका तिकडे भाकऱ्या करते. <laughs>
हॅलो.
चला आता आम्ही जेवायला बसतोय. जेवल्यानंतर तुम्हाला मस्त आहे की भेटू आम्ही. सध्या भूक लागलेली आहे आम्हाला. चिकन, काकडी आणि भाकरी. वाव, इकडे नुसती हावरटगिरी चालू आहे. त्यांना पण दे सका.
आवरल गिरी खावायला नको.
मग काय,
वाटावर असत. तो नको देऊ, देवाचं नको देऊ.
अरे तिथं वरती बस घे. इकडे आमचे दोन चिंगू मिंगू बसले. आणि आता इकडे बघा.
छान.
ब्लॉगर उतरलाय जमिनीवर.
हो, तू पण आता ब्लॉगिंग करणार आहेस माहिती आहे मला.
लावतच की नाही, लाव जरासं जास्त.
गाणी बोल. अरे गाणी नको बोलायला. फोटो काढतात थांब, अशीच उभी राहा.
एक काला नको गोरा कर. आता तिकडे बघ.
तिकडे बघ.
आता तिकडे बघ.
हे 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 ही ही
आकावर अशी असतात आणि माई पण किती हसतं.
ही ही ही.
मी नको आमच्या
चला आता भाऊबीज झालेली आहे आणि आता नाक घासून ना, तसा ना, तसा ना, नाक घासून हा आशीर्वाद देस. नाक घासून असा कसा.
तुझा पण लवकर होईल.
ए, तू पूज त्याला. तू पूज ये.
ए बस चल.
सुचिता, ये.
बस.
काय आता?
आणि आता ए
हे बघ, या बघ, या असा आला.
ए गप.
दादा, पाणी दर्शन लाव मी.
आणि आता आमची दुसरी बहीण
गडावर उतरली.
गडावरची. फटाक. ए फोटो नको काढायला. बनशीचे पाया पारला नाक घासून तसा ना, हा. नाक घासून आशीर्वाद देस. हा. छान छान.
लवकर होते, घे, तू घे.
नंतर
त्याला पूज. जास्त लावून असा झाला पाहिजे.
300 पाठवलं ना, 200 कर.
ववल त्याला ववल.
आणि 100 पाठव मला. झाला?
फोटो काढ.
आता झाला.
नमस्कार मित्रांनो, तर चला आता मी घरी आलोय. आता मी माझ्या इथे ब्लॉगचा एंड करतोय. आपला ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता भेटू आपण पुढल्या ब्लॉगमध्ये. तर तुमचा आता इथे मी निरोप घेतो, तर डायरेक्ट भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.